Sangli Chandni Chowk येथे रुद्राणी फाउंडेशनच्या वतीने कन्यारत्न ठेव योजना दोन हजार तेवीस पर्व सातवे रवींद्र शिंदे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले. एकशे पंचावन्न पावतीचे वितरण करून पंच पाचशे लाभार्थ्यांचा टप्पा पार करत धर्मादाय सहाय्यक आयुक्त निवेदिता पवार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. रुद्राणी फाउंडेशन संस्था गेली दोन हजार तेरा पासून सांगलीमध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवित असते. यामध्ये वृक्षारोपण, भगिनी निवेदिता प्रतिष्ठान मुलींना शैक्षणिक साहित्य वाटप, अन्नदान, गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, सन दोन हजार तेरा रोजी राजीव गांधी जीवनदायी योजनेचे नागरिकांना मोफत आरोग्य कार्ड वाटप, तसेच वृद्धाश्रमात फळ वाटप, मोफत नेत्र तपासणी शिबिर, दुष्काळग्रस्तांना आर्थिक मदत, भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन. त्याचप्रमाणे दोन हजार पंधरा पासून कन्यारत्न ठेव योजना सुरू करून स्त्रीभ्रूण हत्याविरुद्ध व्यापक जनजागृती करण्यात येत आहे. ही योजना संस्थेच्या महत्वाकांक्षी सामाजिक उपक्रम आहे. दोन हजार पंधरा पासून दरवर्षी समाजातील गरीब व गरजू कुटुंबात जन्म घेतलेल्या पाच वर्ष गटातील किंवा त्याखालील पन्नास मुलींच्या नावावर प्रत्येक बँकेत दोन हजारची ठेव तिच्या वयाच्या अठरा वर्ष वयापर्यंत ठेवून सदर ठेव पावतीचे वितरण कन्यारत्न ठेव योजना या कार्यक्रमात केले गेले आहे. गेल्या सहा वर्षात तीनशे चोपन्न लहान मुलींच्या नावावर ठेवीत ठेवून स्त्रीभ्रूण हत्येविरुद्ध व्यापक जनजागृती केलेली आहे. यंदाचे वर्ष हे रुद्राणी फाउंडेशनचे दशकपूर्ती वर्ष असून कन्यारत्न ठेव योजना सातवे वर्ष यावर्षी एकशे पंचावन्न पावतीचे वितरण करून पाचशे लाभार्थ्यांचा टप्पा पार करण्यात आला. आज धर्मादाय सहाय्यक आयुक्त निवेदिता पवार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, संतोष पाटील, युवराज गायकवाड, पद्माकर जगदाळे, ॲडव्होकेट प्रवीण कदम, सुरेश जाधव, धर्मादाय सहाय्यक आयुक्त शरद बाळके, प्रशांत पाटील, अन्सार भैया कवठेकर, आयुब पटेल, रवींद्र आरते, प्रथमेश आरते, शंभूराज काटकर, गणेश शिंदे, प्रकाश बुरटे, किरण घोरपडे, केतन सरगर, भास्कर केसरे, प्रकाश चव्हाण, राहुल नवलाई, विनायक भंडारे, चंद्रकांत साळुंखे यांच्याशी रुद्राणी फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशी रुद्राणी शिंदे यांच्या जयंतीनिमित्त, सोळाव्या जयंतीनिमित्त कन्यारत्न ठेव योजना हा उपक्रम आज गेल्या सात वर्ष सहा वर्षापासून आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. यंदाचे हे सातवं पर्व आहे. दोन हजार पंधरापासून आम्ही दोन हजार एकोणीसपर्यंत दोनशे एकावन्न मुलींच्या नावावर ठेवपावती ठेवली. कोरोनामध्ये दोन वर्ष आम्हाला कोरोनामध्ये आम्हाला दोन वर्ष कार्यक्रम करता आला नाही. मागच्या वर्षी आम्ही दोन हजार बावीसला एकशे तीन मुलींना ठेवपावती दिली. यावर्षी आमचं हे रुद्राणी फाउंडेशनचं दशकपूर्ती वर्ष आहे. या दशकपूर्ती वर्षाच्या निमित्तानं आम्ही एकशे पंचावन्न मुलींना ठेवपावती आ आम्ही दिलेले आहे आणि दोन हजार पंधरा ते तेवीसपर्यंत आम्ही पाचशे नऊ मुलींचा टप्पा आम्ही ओलांडलेला आहे आणि ही आमच्या संस्थेच्या दृष्टीनं एक अभिमानाची गोष्ट आहे. कन्यारत्न ठेव योजनेबरोबरच आम्ही वृक्षारोपण, त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, स्वच्छता अभियान, गोरगरीब रुग्णांना आर्थिक मदत, शैक्षणिक मदत, विधवा स्त्रियांना मदत अशा प्रकारचे आम्ही अनेक उपक्रम राबवलेले आहेत.
हेतू काय आणि कशा स्वरूपाची ठेव असते आणि काय आहे फायदा?
हां, सदरची ही योजना जी आहे ही मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी एक समाजामध्ये संदेश घेऊन जाण्याचं माध्यम म्हणून आम्ही हे कन्यारत्न ठेव योजना चालू केली. गोरगरीब कुटुंबातील ज्याप्रमाणे बांधकाम मजूर असतील, मॉलमधले कामगार असतील, कापड काम करणारे कामगार असतील, हॉटेलमधले कामगार असतील, अशांचा आम्ही प्रत्यक्ष शोध घेऊन त्या लाभार्थींच्याकडून आम्ही फॉर्म भरून घेऊन त्यांच्यामार्फत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. गेली तीन चार महिने आम्हाला या योजनेचं कार्यक्रमासाठी आम्हाला लाभार्थ्यांचा शोध घ्यावा लागतो आणि ते शोध घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो.
तुम्ही तुमच्या कन्याच्या नावानं घेता काय?
सदरची ही योजना माझी मुलगी कैलासवासी रुद्राणी शिंदे यांच्या स्मरणार्थ या संस्थेची स्थापना केली आणि तिच्या जयंतीचं माध्यम म्हणून हा कन्यारत्न ठेव योजनेचा उपक्रम आहे आम्ही सा सुरू केलेला आहे. दोन हजार पंधरापासून सुरू केलेला हा उपक्रम आज दोन हजार तेवीसपर्यंत आलेला आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो, हे संस्थेचं दशकपूर्ती वर्ष आहे आणि दशकपूर्ती वर्षाच्या निमित्तानं आम्ही आत्तापर्यंत दहा लाख रुपये या गोरगरीब कुटुंबातील मुलींच्या नावावर ठेवपावती ठेवून या सांगलीमध्ये आणि या जिल्ह्यामध्ये आम्ही एक आगळावेगळा आम्ही एक ठसा उमटवला असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
पण मुलीच्या स्मरणार्थ अशा पद्धतीनं मुलीचं मुलींची संख्या वाढली पाहिजे यासाठी तुम्ही काम करताय.
मुलींची संख्या वाढावी हा या कन्यारत्न ठेव योजना मागचा उद्देश आहे. कारण मुलगीच जन्माला आली नाही तर मुलगा कुठून जन्माला येणार? जर जिजाऊ जन्माला आले नसते तर शिवाजी महाराज जन्माला आले नसते, जर रमाबाई आंबेडकर जन्माला आले नसते तर बाबासाहेब घडले नसते. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात आहे आणि स्त्री जन्माला आली तर पुरुष घडू शकतो. पुरुष आत्तापर्यंत जेवढे राष्ट्रपुरुष झाले हे ते हे त्यांच्या मागे स्त्रीचाच हात होता, त्या थोर मातांचा हात होता. मग ते जिजामाता असतील, रमाबाई आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सुद्धा महिला होत्या. आणि महिलांनी महिलांच्यामध्ये एक संदेश जावा की बाबा मुलगी ही वंशाचा दिवा होऊ शकते, मुलगाच होऊ शकत नाही. जर मुली जन्माला आल्या नसत्या तर मुलगा कुठून जन्माला आला असता? आणि मुली मुली जर वंशाचा दिवा झाल्या असत्या तर बरं झालं असतं. कारण आज जिकडे तिकडे बघतोय की आपल्याला वृद्धाश्रममध्ये आई वडिलांना डांबलेलं दिसतं. जर मुलगा जर वंशाचा दिवा होत असता तर वृद्धाश्रम तयार झाले नसते. तर जनतेने यातून बोध घ्यावा हाच या मागचा आमचा महत्त्वाचा हेतू आहे आणि हा संस्थेचा आमचा महत्त्वाकांक्षी सामाजिक उपक्रम आहे. आणि आत्तापर्यंत आम्ही पाचशे नऊ मुलींना आम्ही ठेवपावती दिलेली आहे. हा कार्यक्रम मी आणि माझे विश्वस्त मंडळाने एक संकल्प केलेला आहे, जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत हा उपक्रम मी कधीच सोडणार नाही आणि मुलींना जन्माला सन्मानानं घालण्यासाठी मी प्रयत्न करेन. माझं एकच ध्येय आहे की स्त्री भरून मुक्त महाराष्ट्र, हे माझं ध्येय आहे.
नमस्कार, मी माधुरी सचिन ओमासे. मी रुद्राणी फाउंडेशन सांगली यांच्यातर्फे जो कार्यक्रम आज आयोजित केला आहे त्यासाठी मी इथं आलेले आहे आणि त्यांचा हा कार्यक्रम खरंच स्तुत्य आहे. आणि आज त्यांनी पाचशे नऊ मुलींच्या नावावरती दोन हजार रुपयांची ठेव ठेवलेली आहे आणि माझीही मुलगीचं नाव त्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्यांचा हा कार्यक्रम खरंच कौतुकास्पद आहे. धन्यवाद.